नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. जशी जशी मतदानाची वेळ जवळ येत आहे तसतशा प्रचार सभांचे नियोजन मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. नांदुरा येथे मध्य प्रदेशाचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या सभेनंतर आज दिनांक 16 एप्रिल रोजी भारतात महामार्गाचे जाळे विणणारे व त्यामुळे ज्यांची ओळख रोडकरी अशी झाली असे परिवहन मंत्री नितीन गडकरी यांची सभा भुसावळ येथे संतोषी माता हॉल येथे आयोजित करण्यात आली होती. रक्षा खडसे यांच्या प्रचार सभेदरम्यान त्यांच्यासोबत महाराष्ट्राची मुलूख मैदानी तोफ अशी ख्याती असलेले माजी मंत्री एकनाथराव खडसे, नामदार चैनसुख संचेती, आमदार हरिभाऊ जावळे, आमदार संजय सावकारे, अशोक कांडेलकर, उमाताई तायडे व असंख्य नेते कार्यकर्ते उपस्थित होते. नामदार चैनसुख संचेती यांनी आपल्या अनोख्या शैलीत मार्गदर्शन करून देशाच्या हितासाठी भाजप सरकारच पुन्हा सत्तेत येईल असे म्हणत जनसमुदायाची मने जिंकली.
जिक्र चांद का तो सितारे ही किया करते हैं, जिक्र तूफान का किनारे ही किया करते हैं, बांटते हैं खुशियां मुफ्त में खरीदते औरों के गम, वो भारत माँ के दुलारे नितिन गडकरी ही किया करते हैं, नितिन गडकरी ही किया करते हैं. आप सब लोगों को मैं ही जला मैं ही बुझा, नितिन जी के लिए मैं ही जला मैं ही बुझा, सैरे सितमगर में हर तरफ आग भी मैं ही बना मैं ही धुआं बनता गया. अरे हमने जख्म बोए थे सुलगती रेत में, फिर वो सहरा धीरे धीरे एक गुलिस्ता बनता गया. हम तो चले थे सिर्फ पायमाने शौक, मगर खार से गुल और गुल से गुलिस्ता बनता गया. मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग आते गए और कारवां बनता गया, कारवां बनता गया, कारवां बनता गया.
रक्षा खडसेंनी लोकसभा मतदारसंघातील झालेली कामे सर्वांच्या सहकार्याने कशी पूर्ण झाली व कुठल्या योजना पूर्णत्वास येत आहेत याची माहिती देत पुन्हा पंतप्रधान मोदी यांचे हात मजबूत करण्याचे आवाहन केले. प्रचाराचा नारळ ज्या दिवशी फोडला त्या दिवशी त्यांना अश्रू अनावर झाले होते. मात्र आज एकनाथ खडसेंसोबतच नितीन गडकरी व चैनसुख संचेती यांची सोबत असल्यामुळे मला अत्यंत आनंद होत असल्याचे त्यांनी बोलून दाखवले.
साहेब, मागच्या सभेला जे आता जेव्हा माझा फॉर्म भरण्याच्या दिवशी त्यावेळेस खडसे साहेब पण तिथे नव्हते, तुम्ही म्हणजे आपले नेते सुद्धा नव्हते. त्या दिवशी मी थोडी नर्वस झाली. इलेक्ट्रॉनिक मीडियावर बऱ्याच वेळ ती चर्चा चालली की आज ताई रडल्या, पण आज मला तुम्हाला सगळ्यांना बघून एक परत एक उत्साह आलेला आहे आणि इथे बसलेल्या सगळ्या जनतेला एक उत्साह आलेला आहे की आज सगळे नेते आज तुम्ही इथे उपस्थित आहे. जे स्वप्न आम्ही सगळ्या रावेर मतदारसंघातल्या जनतेने बघितलेलं आहे की आपला जळगाव जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा चांगल्या पद्धतीने भविष्यामध्ये काम करेल आणि ज्या काही लोकांची अपेक्षा आहे, नक्कीच पुढच्या कालखंडामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये अशाच पद्धतीचं काम करू. आणि तुम्ही जे विजन दाखवलेलं आहे, जे विजन तुमचं आपल्या देशासाठी आहे, मला पूर्ण विश्वास आहे की आपण नक्कीच आपल्या देशाचं नाव जगासमोर पुढे घेऊन जाऊ.
नंतर माननीय नितीन गडकरी यांनी भाजपा सरकारने धर्मनिरपेक्षपणे काम करत सबका साथ सबका विकास हे धोरण कसे राबवले, देशाचा विकास कसा होतोय याबाबत सविस्तर माहिती देत मोदींचे हात बळकट करून पुन्हा एकदा केंद्रात भाजप सरकार निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी त्यांनी देशाचा विकास करण्यासाठीच्या विविध योजना व येणाऱ्या काळात होऊ घातलेल्या योजनांचा आराखडा जनतेपुढे स्पष्ट केला व जनतेच्या टाळ्याही घेतल्या. नितीन गडकरी आणि एकनाथ खडसेंच्या उपस्थितीने नेते व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह यावेळी पाहण्यास मिळत होता.
आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये देश बदलतो आहे, शेती बदलते आहे, तरुण मुलाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे हाच आमचा मंत्र आहे. गरिबी दूर करायची आहे, बेरोजगारांना रोजगार द्यायचा आहे, गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांचं कल्याण करायचं आहे, या देशाला सुखी समृद्ध संपन्न शक्तिशाली करायचं आहे. हेच आमचं स्वप्न आहे, हाच आमचा विचार आहे. रक्षाताईंनी खासदार म्हणून अनेक चांगली कामं केली. ही सगळी हायवेची कामं अनेक अडचणी आल्या. ही जी आपली मेगा रिचार्जची योजना ही त्यांच्यामुळे मंजूर झाली. तापी नार नर्मदा त्याचा फॉलोअप त्यांनी केला, रस्त्याच्या कामाचा फॉलोअप केला. त्यांनी मला आता सांगितलं की हतनूर धरणाचा जो गाळ काढायचा आहे त्याकरता मी तुम्हाला जरूर मदत करेन, फक्त तुम्ही रक्षाताईंना निवडून द्या, बाकी काम माझं. पाण्याचा प्रश्न सोडून दे. आणि एवढंच नाही तर डिफेन्स फॅक्टरीच्या लोकांना मी सांगू इच्छितो की आम्ही काही प्रायव्हेटायझेशन करणार नाही, कोणाच्याही नोकऱ्या जाणार नाही, अशी कुठलीही पण योजना नाही, अपप्रचार आहे.
यावेळी अनेक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला. तसेच मुस्लिम समुदायाचा या सभेला मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.